कर्जमाफी कधी होणार, काय होणार याच्याबद्दल सर्व शेतकऱ्याचं, राज्यातील सर्व शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली होती. आता याच्यामध्ये अखेर कुठंतरी पूर्णविराम लागण्याचे कुठंतरी आश्वासन दिलेलं होतं, कुठंतरी सातबारा कोरा कोरा करणार होतं. याचा शासनाकडे आता याच्यामध्ये माननीय राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी होती पुन्हा एकदा आश्वासन दिलेलं आहे की बाबा आपला तुमचा सातबारा कोरा कोरा करू. आता याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा निकष न लावता, म्हणजे तुमचे 2 लाख असो, 1.5 लाख असो, या कुठल्याही प्रकारचं किती पण तुमचं कर्ज असेल तर तुम्हाला सरसकट तुमचा सातबारा कोरा होणार आहे, असं आश्वासन माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दिले. कर्जमाफीचा मोठा फायदा केवळ बँकांना न होता थेट शेतकऱ्याच्या आर्थिक व्हावा यासाठी अतिशय एक समिती ठाम काम करत आहे. म्हणजे याच्यामध्ये एक समिती नेमली आहे, समितीमध्ये याच्यामध्ये काम करत आहे. भविष्यात ज्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने आवश्यक आहे त्यांना निश्चित कर्जमाफी दिली जाईल, असे आश्वासन त्यांनी 2 डिसेंबर रोजी एका कार्यक्रमात बोलताना दिले. त्यामुळे कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्याच्या अपेक्षा पुन्हा उंचावलेल्या आहेत. मात्र या आश्वासनानंतर काही महत्वपूर्ण बदल दिसून येत आहे, कारण मुख्यमंत्री आता संपूर्ण कर्जमाफी या विषयावर बघत आहेत आणि ते आता फक्त ज्यांना गरज आहे त्यांना ज्या शेतकरी कर्जमाफी दिली जाईल असे म्हणत आहेत. आता याच्यामध्ये म्हणत आहे शेतकऱ्याची कोणत्या तारखेला केली जाईल याबाबत राज्य सरकारने अद्याप कोणत्या ठाऊक घोषणा केली नाही. पण जानेवारीमध्ये तुम्हाला जानेवारीमध्ये तुमचे प्रस्ताव तुमच्या समितीच्या माध्यमातून खरंच कोणत्या शेतकऱ्याला गरज आहे आणि कशा पद्धतीने गरज आहे यांचं तुमच्याकडे आधार कार्ड आणि पॅन कार्ड बँकेच्या माध्यमातून तुम्हाला मागण्याचे कार्य चालू आहे आणि या समिती यांचा अभ्यास करत आहे आणि यांना खरंच शेतकऱ्याला गरज आहे का. आता याच्यामध्ये 2017 पासून याच्यामध्ये कोणते शेतकरी याच्यापासून आता काय जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना काढली होती त्याच्यामध्ये प्रमाणपत्र वाटप करण्याचं काम केलेलं होतं. त्यानंतर उद्धव ठाकरेच्या मध्ये महात्मा फुले कर्जमाफी योजना 2 लाखापर्यंत झाली होती आणि माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांना 1.5 लाखापर्यंत त्यांची कर्जमाफी केली होती. आता याच्यामध्ये कशा पद्धतीने याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना याचा नाव आलेलं आहे पण त्याचा लाभ न मिळाल्यामुळे काही शेतकऱ्याच्या अडचणी निर्माण झाल्या होत्या. 2017 आणि 2020 मध्ये सरकारने कर्ज दिली होती, परंतु शेतकऱ्याचे दुसरं चक्र अजूनही संपले नाही असे मुख्यमंत्र्यांनी यावेळी नमूद केले होते. कर्जमाफीच्या कोण स्वरूपाचे कसे अद्याप जेणेकरून बँकेच्या शेतकऱ्याने फायदा होईल, म्हणजे बँकेपेक्षा डायरेक्ट शेतकऱ्याला कसा फायदा होईल याच्याकडे काळ व तरीही दुष्टचक्र बाहेर काढता येईल यावर समिती काम करत आहे. मात्र कर्जमाफी आवश्यक त्या शेतकऱ्यांना देण्याचा भर देण्याची भाषा वापरत जात आहे असल्यामुळे राज्य सरकार येत्या काही काळामध्ये कर्जमाफीचे अटी व शर्ती निकष लावून त्याच्या पूर्ण तयारी करत असल्याचे मिळत आहे. आता याच्यामध्ये कशा पद्धतीने कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती थकबाकी आहे आणि कोणकोणते शेतकरी याच्यासाठी आणि किती टक्के याच्यामध्ये शेतकरी याच्यामध्ये कर्जमाफी जिल्ह्यामध्ये सर्वाधिक थकबाकी असलेले जिल्हे व थकीत कर्ज शेतकरी थकबाकी सोलापूर जिल्ह्यामध्ये 2,71,973 शेतकरी याच्यामध्ये थकबाकीमध्ये आहेत. एकूण याच्यामध्ये 3,976 कोटी रुपये सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये 1,72,648 शेतकरी आहेत. त्याच्यानंतर 1,992 कोटी रुपये या जालना जिल्ह्यासाठी थकीत शेतकरी आहेत. त्याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये 1,67,273 शेतकरी आहेत. त्याच्यानंतर 1,471 कोटी रुपये या बुलढाणा जिल्ह्यासाठी थकीत शेतकरी आहेत. नांदेड जिल्ह्यासाठी 1,65,312 शेतकरी आहेत. त्याच्यानंतर 1,268 कोटी रुपये या नांदेड जिल्ह्यासाठी आहेत. यवतमाळ जिल्ह्यासाठी 1,52,561 शेतकरी आहेत. त्याच्यासाठी 2,422 कोटी रुपये एवढा थकबाकी शेतकरी आहेत. परभणी जिल्ह्यासाठी 1,52,207 शेतकरी आहेत. 1,500 कोटी रुपये परभणी जिल्ह्यासाठी थकीत शेतकरी आहेत, म्हणजे याच्यासाठी कोटी रुपये आहे. बीड जिल्ह्यासाठी 1,19,188 शेतकरी आहेत. 1,464 कोटी रुपये बीड जिल्ह्यासाठी आहे. त्याच्यानंतर अमरावती जिल्ह्यासाठी 1,17,402 शेतकरी आहेत. 1,360 कोटी रुपये एवढी थकबाकी आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर 1,04,529 शेतकरी आहेत. त्याच्यानंतर 1,600 कोटी रुपये एवढी थकबाकी छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये 93,532 शेतकरी आहेत. 983 कोटी रुपये एवढी थकबाकी आहे. त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये 81,797 शेतकरी आहेत. त्याच्यासाठी 2,829 कोटी रुपये एवढा थकबाकी आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये 52,716 शेतकरी आहेत. त्याच्यानंतर 1,093 कोटी रुपये एवढी थकबाकी आहे. शेतकऱ्याच्या कर्जमाफीची थकबाकी आपण बघितलेली आहे. शेतीसाठी कर्जमाफी थकबाकीची सध्या स्थिती एकूण शेतकरी 1,33,41,209 शेतकरी याच्यासाठी थकीत शेतकरी आहेत. एकूण कर्ज वाटप 2,78,265 कोटी रुपये थकीत शेतकरी म्हणजे थकीत शेतकरी आहेत. 24,73,566 कोटी 24,65,000 याच्यामध्ये समाविष्ट केले. एकूण थकबाकी याच्यामध्ये 35,477 कोटी एकूण थकबाकी राज्य शासनाच्या सरकारकडून एवढे आपल्याला याच्यामध्ये 13 जिल्हे आपण बघितलेले आहेत. आता याच्यामध्ये जी 24च्या माध्यमातून, श्याम टीव्हीच्या माध्यमातून याच्यामध्ये आकडेवारी आपल्याला हे केलेली आहे. आता याच्यामध्ये कशा पद्धतीने याची आकडेवारी केलेली आहे, ज्या जिल्ह्याची आकडेवारी आपल्याकडे आलेली आहे त्यांची आपण सविस्तर माहिती आपण याच्यामध्ये बघितलेली आहे. आता याच्यामध्ये 40 ते 45 हजार कोटी रुपयाचा बोजा पडणार आहे. आर्थिक स्थिती चांगल्या नसल्यामुळे राज्य सरकारने विविध योजनेच्या निधीचा मोठ्या प्रमाणात कपात केली जात आहे असं त्यांनी शासनाकडे सांगितलेलं आहे. आणि अशा पद्धतीने कर्जमाफी होणार आहे आणि याच्यामध्ये 7/12 कोरा कोरा होणार आहे आणि सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची आणि जे उपोषण जे नागपूर या ठिकाणी नागपूर बच्चू कडू साहेबांच्या उपोषणाच्या माध्यमातून बरेच शेतकरी त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते, त्याच्यामध्ये कुठेतरी एक फायदा म्हणून आपल्याला कर्जमाफी लवकरच होणार आहे आणि जानेवारीमध्ये याच्यामध्ये कुठल्या याच्यामध्ये प्रस्ताव त्यांनी जाहीर करणार आहेत आणि याच्यामध्ये आर्थिक याच्यामध्ये बाबतीत हे स्पष्ट करणार आहेत. असेच शेतकऱ्याबद्दल कर्जमाफी विषय असो, GR असो, शेतकऱ्यामध्ये कर्जमाफी असो, त्याच्यानंतर अनुदान असेल, त्याच्यानंतर अतिवृष्टी असेल, अशा नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत करा. ज्या शेतकऱ्याची थकीत कर्जमाफी आणि राहिला विषय असा आहे की बाबा जे शेतकरी रेग्युलर कर्ज भरत असतात त्यांना या कर्जमाफीचा फायदा होणार आहे का नाही. आता याच्यामध्ये जे रेग्युलर कर्ज भरत असतात या कर्जमाफीमध्ये थकीत कर्जमाफीमध्ये हे शेतकरी येत नाही. यांनी रेग्युलर कर्जामध्ये यावर्षी कर्ज भरतात ते पुढच्या वर्षी उचलतात, हे थकीत कर्जदार होत नाही तर चालू बाकीदारमध्ये याच्यामध्ये कार्य केले जात असते. त्यामुळे याच्यामध्ये यांचा नियोजन यांनी शेतकऱ्यासाठी राज्य सरकारने याच्यासाठी लवकरच निर्णय घेणार आहे. असेच नवीन नवीन बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचती करा. जय हिंद, जय किसान, जय जवान.